नमस्कार लाडकी बहिणींनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. महिला सक्षमीकरणाची खरी क्रांती आता सुरू झाली आहे. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घेऊन आली आहे मोठी खुशखबर. तर बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. सर्व पात्र लाभार्थ्यांना दर महिना पंधराशे रुपये सन्मान निधी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, एक दोन दिवसात नक्की हे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून देखील सुरू पण झाली आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या सक्षमीकरणासाठी ही योजना ठरत आहे ऐतिहासिक पाऊल. आपल्या घरातील कोणतीही महिला पात्र असेल तर आजच या योजनेचा लाभ देखील त्यांना मिळणार आहे. आणि हा संदेश आपल्या ताई, आई, बहीण, मुलीपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींशी शेअर करा आणि असेच उपयुक्त अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनल Marathi कोपराला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.